नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, Farmer I D card असेल तर शेतकऱ्यांना आता एक नवीन सुविधा मिळणार आहे. मित्रांनो, याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ही सुविधा जी आहे ती मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की Pik Vima, पी एम किसान योजना व इतर सर्व योजनांसाठी Farmer I D card हे महत्त्वाचे केलेले आहे, कंपल्सरी केलेले आहे. त्यासोबत आता शेतकऱ्यांना खूप महत्त्वाचा फायदा Farmer I D कार्डमुळे होणार आहे. त्याबाबत आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, शेती क्षेत्रात दिवसेंदिवस वाढत असलेली अनिश्चितता, हवामानातील बदल, पावसाचे वेळेवर न पडणे, अवकाळी पावसामुळे होणारे पीक नुकसान, गारपीट, अतिवृष्टी आणि सतत बदलणारे तापमान या सर्व गोष्टींमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडत आहे. यामुळे उत्पादन घटते, खर्च वाढतो आणि नफ्याचे गणित बिघडते. हे सर्व लक्षात घेऊन केंद्र सरकारने Farmer I D म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक योजना सुरू केली आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. या ओळखपत्र क्रमांकाच्या आधारे सरकार शेतकऱ्यांच्या शिवारावर थेट हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्या अचूक माहिती पोहोचवणार आहे. यामुळे शेतकऱ्याला पेरणी, खत व्यवस्थापन, फवारणी, कापणी याबाबत अचूक वेळ निवडता येणार आहे. सध्या देशात सहा पॉईंट पाच कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांचे डिजिटल Farmer I D तयार झाले आहे. या आय डीमध्ये शेतकऱ्यांचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, त्याच्या मालकीची जमीन, पिकांची माहिती, शेतीचे क्षेत्र, जिल्हा, तालुका, गाव, शिवाराचे नाव इत्यादी सर्व महत्त्वाची माहिती एकत्रित केली आहे. या डेटाचा उपयोग करून हवामान खातं संबंधित गावासाठी हवामानाचे अपडेट तयार करतं आणि त्यानंतर ही माहिती शेतकऱ्याच्या मोबाईलवर पाठवली जाते. ही माहिती स्थानिक भाषेत म्हणजेच शेतकऱ्याला समजेल अशा पद्धतीने दिली जाते. यामध्ये पुढील काही दिवसात होणारा पाऊस, तापमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग, विजेची शक्यता अशा बाबींचा समावेश असतो. या सुविधेमुळे शेतकऱ्याला वेळेवर पेरणी करता येते. उगम काळात पिकांसाठी पाण्याची किती गरज आहे यावरही लक्ष देता येते. उदाहरणार्थ, जर पाऊस येणार असेल तर सिंचन थांबवता येतं. फवारणी करताना जर वाऱ्याचा वेग जास्त असेल किंवा पाऊस येणार असेल तर फवारणी टाळता येते. यामुळे केवळ वेळ वाचत नाही तर रासायनिक फवारणीचा खर्च देखील कमी होतो. शेतकऱ्याला त्याच्या पिकांचे संरक्षण करण्याची पूर्वतयारी करता येते, पिकांची देखभाल करता येते आणि अशा प्रकारे निसर्गाच्या अनिश्चिततेवर नियंत्रण ठेवता येते. Farmer I डीचा वापर भविष्यात केवळ हवामानाच्या माहितीपुरताच मर्यादित राहणार नाही, तर ही ओळख सरकारी योजना, Pik Vima, खत बियाणांचे अनुदान, डिजिटल कृषी मार्केट, ऑनलाईन प्रशिक्षण, कृषी कर्ज सुविधा, शासकीय परिपत्रकांचे अपडेट्स अशा विविध योजनांसाठी वापरण्यात येणार आहे. त्यामुळे शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा अधिक पारदर्शकपणे व तातडीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येणार आहे.
शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलवर ॲग्रीस्टॅक किसान सुविधा या अधिकृत ॲपद्वारे Farmer I D link करणे गरजेचे आहे. जर कोणी शेतकरी फार्मर I डीसाठी अद्याप नोंदणीकृत नसेल तर त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा कृषी सहाय्यकाच्या मदतीने ही नोंदणी करून घ्यावी, कारण भविष्यातील सर्व शासकीय योजना आणि फायदे याच ओळख क्रमांकावर आधारित असतील, म्हणजेच फार्मर I डीवर आधारित असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी Farmer I D card हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.